The silhouette's burning,
वनीगड महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. या वनीगडाची मालकीण आहे आई सप्तशृंगी. इथल्या कणाकणामध्ये, फुलापानांमध्ये आई सप्तशृंगीचा वास आहे. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, aai mani amba tu malkin, वनी गडनी तू मालकीन.
पावसामुळं मित्रांनो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धुकं पडलेलं आहे, त्यामुळं समोरच्या 2 ते 3 फुटापर्यंत सुद्धा दिसत नाही आहे. विजिबिलिटी एकदम कमी झालेली आहे. आणि हा घाट चढून आम्ही आता वर आलेलो आहे. वर आल्यानंतर आता आम्ही जाणार आहे वर गडापर्यंत, सप्तशृंगी गडापर्यंत. त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, मी किशोर गीते तुमचे jay bhagavan mandali या आपल्या चॅनलवरती स्वागत करतो आणि या सप्तशृंगी गडाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ खूप एक्सायटेड असा होणार आहे. या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळं संपूर्ण लोकेशन हे अतिशय उत्कृष्ट असं लोकेशन झालेलं आहे आणि हे धुकंसुद्धा या ठिकाणी पडलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. सोबतच मी तुम्हाला सर्व हे ठिकाण आणि संपूर्ण वनीगड हा दाखवणार आहे. चला.
मित्रांनो, हे वनीगडाचं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारापासूनच जो वनीगडावर जाण्यासाठी जो घाट आपल्याला चढायचा आहे त्या घाटाला या प्रवेशद्वारापासून सुरुवात होते. तुम्ही या ठिकाणी पोहोचल्यानंतर सर्वप्रथम जी मौजे नांदुरी ही ग्रामपंचायत सर्व भक्तांचे स्वागत करते. या ठिकाणापासूनच समोर एक अतिशय सुंदर असा धबधबा तुम्हाला पाहायला मिळेल आणि इथूनच तुम्हाला कल्पना येईल की ह्या घाटामध्ये कशा प्रकारचं नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वनीगड हा महाराष्ट्रातील आईच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. नवरात्रामध्ये तर या ठिकाणी अनेक भक्त हे पैदल येतात, नवस करतात, आईचं दर्शन घेतात. नवरात्रामध्ये येथे खूप मोठा महोत्सव असतो.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला या गडाचं सौंदर्य दिसत असेल. अतिशय सुंदर अशी लोकेशन या वनी गडाच्या घाटामध्ये आहे. जसं जसं तुम्ही वर जासाल तसं तसं हे नैसर्गिक सौंदर्य अधिकच वाढत जाते. सोबतच आम्ही गेलो होतो तेव्हा पाऊसही पडला होता, त्यामुळं आजूबाजूचा परिसर हा अजूनही सुंदर दिसत होता आणि वातावरणामध्ये धुकं पसरलं होतं.
मित्रांनो, माझ्या पाठीमागं जो दिसत आहे हा सप्तशृंगी गडावर आपण ज्यावेळेस वर चढतो त्यावेळेस दिसणारा एक अतिशय सुंदर असा हा पॉईंट आहे. या ठिकाणी सर्व ढगं जमलेले आहेत, त्या ठिकाणी धबधबे पडताना तुम्हाला दिसत आहेत आणि मागं त्या दोन डोंगराच्या साईडला एक अतिशय सुंदर असा हा पॉईंट आहे. या ठिकाणी सर्वजण जमतात, सेल्फी काढतात. हा पॉईंट पाहण्यासाठी जे पर्यटक सप्तशृंगी गड पाहण्यासाठी वर जातात ते या ठिकाणी नक्की थांबतात. मित्रांनो, दोन डोंगर आणि दोन डोंगरांच्या मधामध्ये जमा झालेले ढग, हवेच्या झुळकेनुसार हे ढग हळूहळू वाहत आहे आणि त्या ठिकाणी समोर वरून पडणारं पाणीसुद्धा आहे आणि हे झरे आणि हा ढग आणि ही हिरवीगार झाडी याच्यामुळं हे वातावरण अतिशय निसर्गरम्य आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. सध्या पाऊसही चालू झालेला आहे, त्या पावसामुळंच हे वातावरण एकदमच प्रसन्न बनलं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सप्तशृंगी गड आणि सप्तशृंगी गडाची संपूर्ण माहिती देणार आहे आणि ही माहिती देत असताना या ठिकाणाची संपूर्ण पौराणिक कथा आणि जे पौराणिक महत्त्व आहे ते सुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या सप्तशृंगी गडाची, वनी गडाची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, या गडाला सप्तशृंगी गड का म्हणतात, काय कारण आहे सप्तशृंगी गड म्हणण्याचं? ज्यावेळेस राम आणि रावण यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, प्रभू श्रीरामामध्ये आणि रावणामध्ये ज्यावेळेस युद्ध चालू होतं आणि प्रभू श्रीरामाचा भाऊ असलेला लक्ष्मण याला ज्यावेळेस रावणाच्या मुलाचा म्हणजे मेघनाथचा ज्यावेळेस बाण लागला होता त्यावेळेस लक्ष्मण हे मूर्छित पडले आणि मूर्छित पडलेल्या लक्ष्मणाला जीव आणण्यासाठी किंवा त्यांचा उपचार करण्यासाठी द्रोणागिरी पर्वताहून संजीवनी बुटी आणावं लागत होती. त्यावेळेस हे काम केलं बजरंगबलींनी, हनुमानजींनी त्यावेळेस हे काम केलं. आणि ज्यावेळेस हनुमान हे त्या द्रोणागिरी पर्वतावर पोहोचले ही बुटी आणण्यासाठी, त्यावेळेस त्यांना नेमकं कळलं नाही किंवा कोणती उचलून न्यायची किंवा कोणती बुटी न्यायची. त्यावेळेस त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलून घेतला होता आणि हा पर्वत घेऊन येत असताना रस्त्यामध्ये ज्यावेळेस त्यांच्या हातातून हे काही त्या डोंगराचे भाग या ठिकाणी पडले आणि ते भाग पडल्यामुळं अशा 7 प्रकारचे भाग या ठिकाणी पडले आणि त्यामुळं या ठिकाणी 7 कडा निर्माण झाल्या आणि या कारणामुळंच या गडाला सप्तशृंगी गड असे म्हणतात, कारण की या ठिकाणी 7 शिखरं आहेत किंवा 7 पर्वत आहेत. त्या 7 पर्वतामुळं या ठिकाणी या गडाला सप्तशृंगी गड असे म्हणतात.
घाट चढून आल्याच्यानंतर आपण पोहोचतो ते या मंदिराच्या परिसरामध्ये. हा या मंदिराचा पायथा आहे आणि मंदिराच्या पायथ्यालाच पूजेचे साहित्य असलेले हे दुकान आहे. येथे आईसाठी तुम्हाला जर ओटी न्यायची आहे तर ती ओटी तुम्हाला या ठिकाणी मिळेल. पूजेचं साहित्य या ठिकाणी मिळेल. हळदी, कुंकू, प्रसाद अशा प्रकारचं साहित्य मंदिराच्या पायथ्यालाच तुम्हाला मिळेल. अनेक जण आईचे जे फोटो आहेत, माता सप्तशृंगीचे फोटो आपल्या घरात लावण्यासाठी या ठिकाणाहून नेतात. वाहनामध्ये, घरामध्ये हे फोटो भक्त आवडीने लावतात. हे फोटोसुद्धा या ठिकाणी मिळेल. आणि हे आहे आईच्या मंदिराचं प्रवेशद्वार. जेवढा हा वनी गड सुंदर आहे तेवढंच सुंदर आहे या वनीगडाच्या मातेच्या मंदिराचं हे प्रवेशद्वार. अतिशय सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे. दगडामध्ये या प्रवेशद्वाराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर दर्शन रांग आणि त्यासाठी लावलेले फलक तुम्हाला दिसतील. समोरच नारळ फोडण्यासाठी काही मशीन्स आहेत आणि तेथे समईसुद्धा लावलेली आहे. यानंतर तुमच्या नजरेस पडेल ती या गडाची दीपमाळ. या दीपमाळेमध्ये ज्यावेळेस दीप लावले जातात, प्रज्वलित केले जातात, त्याच्यानंतर या दीपमाळेचं सौंदर्य अधिकच वाढते. सर्व दीप प्रज्वलित केलेले असताना ही दीपमाळ अतिशय सुंदर अशी दिसते.
ठिकाण जे आहे हे आहे सतीची कडा. या ठिकाणी सप्तशृंगी आईची एक भक्त असलेली एक महिला, जिला मूळबाळ नव्हतं, तिने आईला नवस केलेला होता की मला जर मूळबाळ झालं तर या कड्यावरून मी बैलगाडीत त्या मुलासंकट बसून या कड्यावरून मी खाली उतरेन. अशा प्रकारचा नवस त्या महिलेने या ठिकाणी केला होता. आणि ज्यावेळेस तिला मूल झालं त्यावेळेस ती तिच्या नवऱ्यासोबत या ठिकाणी तिचा जो नवस होता तो नवस पूर्ण करण्यासाठी आली होती. आणि ज्यावेळेस ती नवस करण्यासाठी आली त्यावेळेस तिने खरोखर या कड्यावरून बैलगाड्यात बसून हा कडा उतरलेली आहे. अतिशय खोल हा कडा आहे. सध्या धुकं पसरलेला असल्याच्याने तुम्हाला ह्या बॅक साईडला दिसत नाही आहे. ह्या माझ्या मागं एकदम खोल अशी दरी आहे, एकदम खूप खोल अशी दरी आहे. या खूप खोल दरीमध्ये ती महिला बैलगाड्यात तिच्या बाळाला बसून या इथून उतरलेली होती, त्यामुळंच हे ठिकाण प्रसिद्ध आहे. अशी या ठिकाणाची आख्यायिका आहे. अशी आईची एक भक्त होती जिने अशा प्रकारचा नवस केला होता आणि तिचा नवस पूर्ण झाल्यानंतर तिने तो नवस या ठिकाणी येऊन फेडला होता. संपूर्ण घाट चढून आल्याच्या नंतर आता आम्ही मंदिरापर्यंत आलेलो आहे आणि या ठिकाणी वर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे ह्या संपूर्ण पायऱ्या चढून आपल्याला वर मंदिरापर्यंत पोहोचता येईल आणि दुसरा मार्ग आहे तो म्हणजे रोपवे. आणि रोपवेने जर गेला असतं तर तुम्हाला ह्या पायऱ्या दिसल्या नसत्या, त्यासाठी मुद्दाम आम्ही सर्व पायऱ्या चढत आहे आणि या संपूर्ण पायऱ्या चढून वर गडापर्यंत पोहोचणार आहे. तर चला आपण आता गडापर्यंत पोहोचूया. मित्रांनो, आता आम्ही बारी क्रमांक 9पर्यंत पोहोचलो आहे आणि आता वर 210 पायऱ्या अजून बाकी आहेत. ह्या 210 पायऱ्या अजून चढायच्यात. या ठिकाणी समोर आणखीन पायऱ्या आहेत, ह्या तुम्हाला दिसत असतीलच. याशिवाय या ठिकाणाहून बाजूला पावसामुळं संपूर्ण धुकं पसरलेलं आहे, त्यामुळं हे गाव किंवा आजूबाजूचा परिसर तर काही सध्या दिसू शकणार नाही. या पायऱ्या चढण्यासाठी वर निवाऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून हे अशा प्रकारचं बांधकाम केलेलं आहे. याच्यामुळंच ह्या चालू पावसामध्ये सुद्धा पायऱ्या चढता येईल. आणि आता ह्या वर पायऱ्या आहेत ज्या आता आपल्याला अजून चढायच्यात. अजून 210 पायऱ्या बाकी आहेत, त्याही चढूया. मित्रांनो, सध्या 272 पायऱ्या आम्ही चढलो आहे आणि अजून पायऱ्या आता वर आहेत, त्याही चढायच्यात. मित्रांनो, आता 430 पायऱ्या चढणं झालेल्या आहेत आणि या ठिकाणी हे राधाकृष्ण मंदिर आहे आणि आता आणखीन वर जायचं आहे आणि बाकीच्या पायऱ्या चढायच्यात. इथून बाजूचा परिसर काय असा दिसतो. हे पहा, पावसामुळे तुम्हाला काही दिसणार नाही कारण की पाऊस जास्त चालू झालेला आहे आणि धुकंही बरंच पसरलेलं आहे. खाली गाव आहे, गाव तुम्हाला दिसू शकेल आणि पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळं पायऱ्या चढायलाही अडचण जात आहे कारण की पायऱ्यांवरून पाणी असं वाहत आहे. हे रामकृष्ण मंदिर आहे, ह्या मंदिरात आता दर्शन घेतलं आहे. आता वर जाऊया आणि बाकी पायऱ्या चढूया. मित्रांनो, सर्व पायऱ्या आता चढणं झालेल्या आहेत आणि पायऱ्या चढून आता आम्ही वर मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. या गडावर देवी कशी अवतरली याची कथा कशी आहे मित्रांनो, एक महिषासूर नावाचा राक्षस होता. या राक्षसाने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली आणि ही तपश्चर्या करत असताना ज्यावेळेस ब्रह्मदेव प्रसन्न झाले त्यावेळेस त्यांनी वरदान मागितलं. हे वरदान मागत असताना त्यांनी सर्व गोष्टींचा उल्लेख केला की या मानव दानव यांच्यापासून मला काही भीती नसावी किंवा हे माझा वध करू शकणार नाही. परंतु हे वरदान मागत असताना त्यांनी महिलांचं नाव घेतलं नाही किंवा नारीचं नाव त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही.
नंतर वरदान मिळाल्याच्या नंतर या महिषासुराने काय केलं, पृथ्वीवर स्वर्गावर आक्रमण केली. सगळ्या पृथ्वीवर अक्षरशः हैदोस मांडला. मग ह्या महिषासुरापासून या तिन्ही लोकांना वाचवायचं होतं. मग त्यासाठी सर्व देव मिळून महादेवांकडे गेले. मग त्यावेळेस महादेवांनी सांगितलं की बा मी त्याचा वध करू शकणार नाही, कारण की ब्रह्मदेवांनी तसं त्याला वरदान दिलेलं आहे. परंतु ब्रह्मदेवाच्या दिलेल्या वरदानामध्ये जी अट होती त्या अटीमध्ये नारीचा उल्लेख नसल्यामुळं आता या राक्षसाला मारण्यासाठी आपल्याला देवी पार्वतीचाच एक अंश असलेला अवतार लागेल असं त्यावेळेस महादेवांनी सांगितलं. आणि महादेवांनी संपूर्ण देवांना हे सांगितलं की या महिषासुराला मारण्यासाठी देवी पार्वतीचा एक अंश लागेल. त्यानुसार देवी पार्वतीचा एक अंश तयार झाला आणि त्यासाठी ऋषी मार्कंडेय यांनी मोठा यज्ञ केला. या यज्ञामध्ये या देवींच्या या अंशाने उडी घेतली आणि या यज्ञातून देवीचं अतिशय आणि या यज्ञामधून देवीचं हे 18 भुजा असलेलं रूप बाहेर आलं. अतिशय भयानक आणि विदारक असं हे देवीचं रूप होतं. यावेळेस देवीला तिन्ही देवांनी, महादेवांनी, विष्णूंनी आणि ब्रह्मदेवांनी आपापली शस्त्र दिली. ही शस्त्र मिळाल्यानंतर देवीने महिषासुराशी युद्धाचं आव्हान केलं. आव्हान केल्यानंतर महिषासूर त्याची सेना घेऊन आला. यावेळेस मातेनी संपूर्ण आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ज्यावेळेस हा महिषासूर पळायला लागला त्याचा पाठलाग त्यावेळेस देवींनी केला आणि या महिषासुराचा पाठलाग करून देवीने त्यावेळेस या महिषासुराचा पाठलाग करून देवीने त्यावेळेस या महिषासुराचा वध केला. आणि या महिषासुराचा वध केल्याच्यानंतर विश्रांतीसाठी देवी या गडावर आली होती. तेव्हापासून या गडावर देवीचं वास्तव्य आहे आणि तेव्हापासून या गडाला या ठिकाणी मूर्तीची मान थोडी वाकडी यासाठी आहे, कारण की या साईडला जे मार्कंडेय पर्वत आहे त्या पर्वतावर असलेले मार्कंडेय ऋषी त्यावेळेस देवींना काही पूजापाठ आणि काही यज्ञामध्ये उच्चारले जाणारे मंत्र ऋचा हे ऐकवत असत, अशी आख्यायिका आहे. मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण या गडाची जी काही पौराणिक आख्यायिका होती ती संपूर्ण मी सांगितलेली आहे. आज धुकं असल्यामुळं हे मार्कंडेय जो पर्वत आहे हा दिसत नाही आहे. आमच्या मागं जे आहे हे एक शिवतीर्थ आहे आणि या ठिकाणी जे पाणी आहे हे अतिशय पवित्र असं पाणी मानलं जातं. या ठिकाणी म्हणतात देवी आंघोळीसाठी सुद्धा येत होती आणि हे अतिशय पवित्र असं तीर्थ आहे. आणि सध्या धोक्यामुळं एवढं काही विजिबल तुम्हाला ते होत नाही आहे, परंतु हे संपूर्ण मी शूट केलेलं आहे.
या ठिकाणी सर्व जे भक्त येतात या ठिकाणी आंघोळी करतात आणि आंघोळी करून देवीच्या दर्शनासाठी वर जातात.
या शिवतीर्थाजवळच धोबीघाटाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी भक्त आपले कपडे धुतात. आणि हा जो रस्ता समोर चाललेला आहे ना मित्रांनो, हा तोच रस्ता आहे आणि हे तेच ठिकाण आहे जेथे आईची जी भक्त होती तिने आपला नवस फेडण्यासाठी ती बैलगाडीमध्ये स्वतःच्या बाळाला घेऊन या ठिकाणाहून खाली दरीमध्ये गेली होती. याची कथा मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेली आहे. याच ठिकाणावरून आईची ती भक्त खाली उतरली होती आणि त्याची कथासुद्धा मी तुम्हाला या अगोदर सांगितलेली आहे. मित्रांनो, गडावर असलेलं हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, हे महादेव मंदिर गडावर आहे. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे, परंतु काही कारणांमुळं सध्या हे मंदिर बंद होतं, त्यामुळं याचा शूट आपण बाहेरूनच घेतलेला आहे. मित्रांनो, आईच्या या अवतारामध्ये महादेवांची भूमिका ही खूप महत्त्वाची होती. महादेवांच्या म्हणण्यानुसारच देवी पार्वतीचा एक अंश तयार करण्यात आला होता आणि या अंशाने यज्ञात उडी घेतल्यानंतरच आई सप्तशृंगीचा अवतार तयार झाला. मित्रांनो, तुम्हाला रोपवेने जर गडावर जायचं असलं तर त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे ठिकाण मंदिर परिसराच्या जवळच आहे. या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल आणि रोपवेचं तिकीट घ्यावं लागेल. रोपवेचं तिकीट घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणाहून डायरेक्ट रोपवेने गडावर पोहोचू शकता. या तिकीट काढण्याचे जे ठिकाण आहे या ठिकाणीच जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्समध्ये अनेक दुकानेसुद्धा आहेत. या ठिकाणी तुम्हाला काही पूजेचं साहित्य किंवा इतरही साहित्य तुम्हाला मिळून जाईल. आणि याच ठिकाणी आहे प्रसाद खरेदी विक्री आणि देणगी कार्यालय. या ठिकाणी तुम्ही आईचा प्रसादही मिळवू शकता आणि तुम्हाला या गडाला देणगी द्यायची असेल तर ती देणगीही तुम्ही या ठिकाणी देऊ शकता.
वणीगडाला पोहोचण्यासाठी या ठिकाणाहून जवळ असलेलं मोठं रेल्वे स्टेशन आहे नाशिक रेल्वे स्टेशन आणि मोठं बसस्टँड आहे नाशिकचं बसस्टँड. त्या ठिकाणाहून तुम्हाला या वणीगडाला येण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत. तुम्ही महाराष्ट्राच्या इतर भागातून येत असाल आणि रेल्वेने तुम्हाला यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नाशिक रेल्वे स्टेशनवर पोहोचावं लागेल. तिथून नाशिकच्या बसस्टँडवर तुम्ही जायचं. तुम्ही खानदेशातून येत असाल तर खानदेशातून सरळ तुमच्यासाठी रस्ता आहे, तुम्हाला नाशिकला जाण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा आणि तुम्ही खानदेशातून न येता महाराष्ट्राच्या इतर भागातून येत असाल तर तुम्ही रेल्वे मार्गाने तुम्ही येऊ शकता. खानदेश हे सप्तशृंगी मातेचं माहेर मानलं जातं, त्यामुळे खानदेशामध्ये सप्तशृंगी मातेचे अधिक भक्त आहेत. आमचं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे मित्रांनो, सर्व शूट आता केलेलं आहे आणि आता आम्ही हा घाट आहे हा आता उतरूया. माझ्यासोबत गजानन भाऊ आहेत आणि यांनी हा व्हिडिओ शूट करण्यासाठी बरीच मदत केली आहे.
परतीच्या प्रवासाच्या वेळेससुद्धा तुम्हाला या गडाचं अद्वितीय अप्रतिम असं नैसर्गिक सौंदर्य पाहायला मिळेल. या ठिकाणी तुमच्या डोळ्याचे पारणं फिटतील असं हे नैसर्गिक सौंदर्य आहे. वनीगड हा नैसर्गिक सौंदर्याची खाण आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक मातेच्या भक्तापर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.